नमस्कार मित्रांनो, changbhal चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आलेलो लिंबच्या ओपनच्या मैदानामध्ये. या मैदानामध्ये कोणती कोणती बैल आलेत भाग एकच्या मार्फत आपण पाहिलंच, परंतु अजून बैल या मैदानात दाखल होत आहे ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ शेवट पण नक्की बघा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.
नमस्ते.
काय म्हणताय आज अं, कोणतं बैल आणलंय कसं काय?
तुफान, जालना एक्सप्रेस तुफान.
मित्रांनो, जालना एक्सप्रेस तुफान पण आलंय. ह्याचं नाव काय?
शंकर.
शंकर. जालन्याचंच आहे काय शंकर?
अं, नाही, इथला आहे.
बरं बरं.
नातेवाईक.
आज कसं काय नियोजन तुफानचं आणि शंकरचं?
घरचीच गाडी मग.
घरची गाडी पळणार आहे. अरे वा. अं, यापूर्वी कुठे पळली ही गाडी?
अं, दोन तीन गुलाल आहेत त्याचे.
बर.
अं, कादरमध्ये तीन नंबर केलाय माणिक बरोबर, नंतर सिकंदर बरोबर क्वार्टर फायनल गोळून केला राहिला.
हां. बर बर. चांगलं पळते म्हणजे आता.
हा, गती नाही.
आज किती वेळ गटात पळणार आहे?
अं, सहाव्या गटात.
सहाव्या गटात पळणार आहे.
दोन तीन चिठ्ठी आहेत त्या, बघू आता कुठल्या गट.
बर. चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
ओके, धन्यवाद.
पूर्ण महाराष्ट्राचा लाडका रुस्तम हिंद केसरी बाक्याडॉन पण दाखल झाला बघा या लिंबच्या मैदानामध्ये. गाव कोणतं तुमचं?
पवार निगडी.
बरं, आज कोणतं बैल आणलंय काय? सोन्या आलाय मित्रांनो निगडीकरांचा. आज कसं काय नियोजन, पायरा वगैरे काय?
पैरा टायगर आहे.
कुठलं? हा, मागचा टायगर काय? बर बर. कुठल्या गावचा आहे तू? बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला.
नमस्कार.
कुठल्या गावचं आहे टायगर कसं काय?
औरंगाबाद, संभाजीनगर.
संभाजीनगरचं आहे. बरं बरं. मित्रांनो, छत्रपती संभाजीनगरचा टायगर पण आलाय बघा. अं, यापूर्वी कुठली मैदान झालीत कसं काय?
हे आमच्याकडेच मैदानात बरोबर.
सेकंदाला पळतो का तिकडे?
हा, शंकरपटात आणि आमच्याकडले मैदानात.
कुठल्या खांदी पळतो हा?
दोन्ही कांदी, पब्लिक दोन्ही कांदी.
दोन्ही खांदी पळतो. बर बर. पहिल्यांदाच आलाय या भागात?
हा, ह्या भागात मी दुसऱ्यांदा आलो, एक वेळीस गट काढलं होतं.
दुसऱ्यांदा. बर बर, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. नमस्कार. गाव कोणतं तुमचं?
शेंद्रे.
बरं, आज कोणतं बैल आणलंय?
सम्राट आणला.
सम्राट आला मित्रांनो शेंद्रेकरांचा. आज कसं काय नियोजन, पायरा वगैरे काय?
पायरा ते आमच्या ड्रायव्हरलाच माहिती आहे.
बर
पायरा काय माहीत नाही.
बर, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. नमस्कार रणजित शेठ. काय थंडी होय? थंडी वाजते काय?
थंडी आता ऊन पडलंय.
ऊन पडले. बरं, आज बरेच दिवसानंतर सातारमध्ये आलं म्हणावं लागेल बकासूरला घेऊन, कारण अं, बाहेर ज- खटाव भागात दिसतो आपल्याला, पुणे भागात दिसतो.
होय.
साताराकरांना आज प्रेक्षकांना पर्वणी म्हणावं लागेल एक प्रकारची.
नाही, आता इथली यात्रेमध्ये चालू झाली ना.
हां बरं. अं, आज कसं काय नियोजन झालं, म्हणजे अं, अचानक झालं का झालेलं यापूर्वी नियोजन?
नाही नाही, अचानक झालंय काल.
हां बरं बरं. कसं काय आज कुणासोबत असणार आहे, पळणार आहे काय?
माझ्या मामाने पैरा केलाय.
मामानी केला. अरे वा, मामांचा पायरा म्हणजे ते शेवटपर्यंत तुम्हाला सुद्धा माहीत नसते. अं, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. किती वेळा गटात अंदाजी पळणार आहे ते तर सांगा, म्हणजे पहिल्या लॉटमध्ये पळणार.
पहिल्या लॉटमध्ये.
चला, शुभेच्छा तुम्हाला. शेट, कसं वाटतंय सातारला येऊन काय?
काय चांगलं चांगलं असतं.
हा, व्यवस्थित चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. चाल मित्रांनो, शेंद्रेकरांचा लक्ष सुद्धा दाखल झाला बघा या लिंबच्या मैदानामध्ये. आज कसं काय नियोजन?
अचानक ठरलं नियोजन.
पण कुणासोबत आहे पायरा वगैरे?
ते ड्रायव्हरनच केलं.
ड्रायव्हरने केलं. बरं, चालतंय, शुभेच्छा. तिसगाव कल्याणचा सोन्या पण आलाय बघा या लिंबच्या मैदानामध्ये. आज कसं काय नियोजन दादा?
आज
लायटर बरोबर पळायचंय.
कुठलं लायटर आहे गाव?
मुरुमचा लायटर.
मुरुमचं. बर, आज लांबचा पायरा गेला म्हणावं लागेल.
नाही, जवळच आहे आमच्या गावात.
जवळच. बर बर, इथेच आहे का?
हा, ह्यो इथंच सांभाळायला आहे ना घाटावरती आपल्या खराडेवाडीमध्ये.
बर बर, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. टोलीचा वसंतराव पण दाखल झाला बघा या लिंबच्या मैदानामध्ये.
नमस्कार.
बरेच दिवसानं मैदानात दिसतोय वसंतराव.
हो हो, आजारी होता तरी पंधरा एक दिवसाला होता.
हा, किती दिवसाचा गॅप दिलेला तरी? बर बर, काय झालेलं?
आजारी व्हायची होता, पायात नक्की केलेल्या पाहिजे पत्र्या मार.
बर बर, आता आहे ना व्यवस्थित?
हाय हाय, आज हाय प- पुण्याचा बैल.
आज कसं काय नियोजन पायरा? पुण्याचं बैल आहे. अरे वा, किती वेळ गटात पळणार आहे?
अं, आठव्या.
आठव्यामध्ये सुरुवातच आहे.
हो चालतंय.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
हा,
कसं काय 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 पद्धत असते छकड्याला?
पाणी करतोय छकडे.
पाणी. बर बर, चालतंय. चला, ड्रायव्हर कोण असणारच?
ड्रायव्हर अक्षय ड्रायव्हर.
अक्षय ड्रायव्हर. चला, शुभेच्छा. कर भाऊ.
वाय.
गाव कोण तुमचं?
शेंदूर.
बर, नाव काय तुझं?
ओमकार जगताप.
आज काय शाळा कॉलेज बुडवून आलायस की?
कॉलेज मधून आलो.
का बर?
काय बायला?
बर, नाव काय पाहिलंच? पक्ष. शिंदोलीचं ना?
नाही, शेंदूर.
शेंदूर वाईचं. बर, आज कसं काय नियोजन पायरा वगैरे काय?
पहिरा आता मालकांना माहिती.
बर, कुठल्या खांदी पळतो हा?
दोन्ही गाणी.
दोन्ही खांदी. आणि चालू सीझनला मैदान कुठली झाली काय? गुलाल वगैरे कुठली?
सात आठ मैदानात गुलाल.
आत्ता का? बर बर, चालतंय, शुभेच्छा. प्रसिद्ध बैलगाडी मालक जीवन ड्रायव्हर निनाम भेटलेले आहेत आपल्याला. नमस्कार, काय म्हणताय, आज कोणाला घेऊन आलात कसं काय?
नमस्कार. सुंदर आणलाय का
मित्रांनो, निनामचा सुंदर पण आलाय बघा या लिंबच्या मैदानामध्ये. कसं वाटतंय भागातलं मैदान?
भागातलं मैदान म्हणल्यावर जवळजवळ मी म्हणजे नादात आहेत तेव्हापासून जवळजवळ पंधरा एक वर्ष झाली की या मैदानात.
किती वर्षापासून पाहताय हे मैदान? तेव्हापासून आहे मैदान. आपल्या भागातलं मैदान असले बरं वाटतं का जरा? जरा जवळचं, जरा प्रवास पण कमी होतं जरा.
जवळच मैदान आणि भागातलं मै- प्रवास कमी, मैदान चांगलं होतं आणि पारंपरिक मैदान आहे.
हा, बर, आज कसं काय नियोजन?
नियोजन आहे त्या नाना मामांचा बैल तो सैतान.
बर, सैतान सोबत आहे. अरे हो, सैतान आणि सुंदर पळणार आहेत मित्रांनो.
सैतान आणि सुंदर
अं, काय अपेक्षा आहेत आज सुंदर कडून?
गाडी राहील शंभर टक्के.
बर, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
हाच कॉन्फिडन्स पाहिजे.
हो.
चला, पंधरेचा वाडग्या पण आलाय बघा या लिंबच्या मैदानामध्ये. ह्याचं नाव काय?
रायफल.
रायफल. कुठलं?
पंधरा.
पंधरेच. आज कसं काय नियोजन वाडग्याचं आणि रायफलचं काय?
आबा वाडगे बरोबर महाराज आहे आणि रायफल बरोबर नऊशे सोळा उजीर.
हा, नऊशे सोळा वजीर. मित्रांनो, नेवरीचा वजीर पण दाखल झालाय बघा या लिंबच्या मैदानामध्ये. शेजारी शेजारी पैरेकरी बांधलेत का? बर, पहिल्यांदा जोडी पळते का ही? पहिल्यांदा जोडी पळते. बर, चालतंय. प्रभू, गाव कोणतं तुमचं? वाई. आज ह्याचं नाव काय?
बालमा.
बलमा आलाय मित्रांनो वाईचा. आज कसं काय नियोजन?
बर बर चालतंय, शुभेच्छा. साताराची आणमान शान म्हणजे सातारा एक्सप्रेस बलमा सुद्धा दाखल झालाय बघा या लिंबच्या मैदानामध्ये. हरण्या पण आलाय बघा. दादा, गाव कोण तुमचं? बरं, आज कोणता बैल आणलाय? मित्रांनो, हिरा आलाय ठोसेघरचा आणि पलीकडचं बिरजी आलाय बघा.
नमस्कार.
गाव कोणतं तुमचं?
मुळशी.
बरं, आज कोणता बैल आणलाय?
बिल्ला.
मित्रांनो, मुळशीचा बिल्ला आलाय बघा या लिंबच्या मैदानामध्ये. हे नाव काय? टायगर. मुळशीच आहे का? बर, लांबून आलाय फार.
हा.
किती वाजता निघालेल काय?
पाच पाचला.
बर बर आज कसं काय नियोजन?
घरची गाडी.
बिल्ला आणि टायगर पळणार आहे. चला, शुभेच्छा.
नमस्कार.
गाव कोणतं तुमचं?
आमचं कोरेगाव.
बरं, आज कोणता बैल आणलाय?
वाश आणलाय.
वशा आला मित्रांनो कोरेगावचा. हे नाव काय?
नाव नाही.
नाव नाही. पैरेकर आहे की?
हा, पायरा या.
बर, चालतंय, शुभेच्छा. माळवाडीचा लक्ष पण दाखल झाला बघा या लिंबच्या मैदानामध्ये. आज कसं काय नियोजन?
आज केलं नियोजन शेटने.
बर बर कुठल्या खांदी पळतो हा? दोन्ही खांदी पळतो. चला, शुभेच्छा तुम्हाला.